बीड जिल्ह्यातील परळी या मतदारसंघामध्ये पुन्हा मतदान होण्याची चर्चा आहे. धनंजय मुंडे यांचा पाय अजून खोलात जाण्याची शक्यता आहे. नेमकं बीड जिल्ह्यातील परळी येथं झालं काय होतं या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मंडळी, 82 दिवसांनी बीड जिल्ह्यातील पोलिसांना आता जाग आली आहे. कैलास फड याला नुकतीच अटक झाली आहे आणि त्याच्यावरती गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. इथून मागं हा गुन्हा का झाला नाही याच्या मागं हात होता तो म्हणजे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा. बीड जिल्ह्यामध्ये जी काय कायदे कानून व्यवस्था पार पडली आहे ती सर्व महाराष्ट्राने बघितली आहे. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हेच बीड जिल्ह्यातील कायदे कानून हातात घेत होते आणि म्हणावं तसं बीड जिल्ह्यातील पोलीस प्रशासन हे त्यांच्या हाताखाली काम करत होतं. आणि त्या दरम्यान बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात सर्व बीड जिल्ह्यातील गदारोळ सर्व जनतेने पाहितला. परंतु विधानसभेला जे मतदान झालं होतं त्या दरम्यान एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला होता, ज्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात राजेसाहेब देशमुख हे निवडणूक लढत होते आणि त्या दरम्यान एका व्यक्तीला जबरदस्त मारहाण झाली होती. त्या व्यक्तीचं नाव म्हणजे माधवराव जाधव. माधवराव जाधव हे वकील आहेत. त्यांना जबरदस्त मारहाण मतदानाच्या दिवशी झाली होती आणि त्याचा तुफान व्हिडिओ हा सोशल मीडियावरती झाला होता. धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते कैलास फड आणि धनंजय मुंडे यांच्या समर्थकाकडून त्यांची मारहाण झाली होती आणि त्या दरम्यान राजेसाहेब देशमुख आणि त्यांचा बॉडीगार्ड एक ते मतदान केंद्रावरती आले होते आणि तिथे कैलास फडने हुल्लडबाजी केली होती. कैलास फड एका पोलिसाला म्हणतो, तू कशाचा पोलीस आहेस, इथं फक्त आमची कायदे कानून चालतं. आणि राजेसाहेब देशमुख यांचा बॉडीगार्ड मोहन असं त्या पोलिसाचं नाव होतं. तो म्हणतो, मी राजेसाहेब देशमुख यांचा बॉडीगार्ड आहे, मला आत जाऊ द्या. पुन्हा तो म्हणतो, अरे तू कुठला पोलीस, इथे फक्त आमचंच राज्य चालतं, असं या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलं होतं. परंतु आता त्या दरम्यान त्यावेळेस कुठल्याही पोलिसांनी कारवाई केली नव्हती आणि सरकारी कामामध्ये अडथळा आणला म्हणून आज कैलास फडवर ही गुन्हा नोंद झाला आहे. परंतु त्या टायमाचं पोलीस खातं आणि त्या टायमाचा धनंजय मुंडे यांचा दबदबा, वाल्मिक कराडचा दबदबा याच्यामुळे त्यांच्यावरती कारवाई झाली नव्हती. परंतु आता बीडचे नवीन पोलीस नवनीत कावत यांनी ॲक्शन मोडवर येऊन आता मात्र कैलास फडवर यांच्यावरती गंभीर गुन्हा दाखल केला आहे. परंतु आता गंभीर गुन्हा दाखल झाल्यानंतर धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद जाणार आणि परळी मतदारसंघामध्ये नवीन मतदान होणार का अशा देखील चर्चा होत आहेत. आता अंजली दमानिया आणि सूर्यदास यांनी याच्यावरती काय उत्तर दिलं आहे तुम्हीच ऐका.
हे सिरियसली घेऊन खरं तर परळीची निवडणूक सुद्धा पुन्हा एकदा घेतली पाहिजे, तेव्हा खरा जो विनर आहे तो मिळेल. कारण आत्ताच्या घटकेला मला जे दिसतंय ते कम्प्लिटली रिग निवडणूक जी झाली ती विधानसभेची झाली. धनंजय मुंडे यांना कुठेही पूर्ण जे यश दाखवलं जात आहे तसं बिलकुल नाहीये.
परळी विधानसभेमध्ये अंजली दमानिया यांचा पलटवार आहे. परळी विधानसभा निवडणुकीमध्ये फार मोठा गौडबंगाल झाला आहे, तुमची प्रतिक्रिया?
हे पहा, जे चित्र आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, 82 दिवसाच्या नंतर SPंनी त्या प्रकारावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख, त्यांचा बॉडीगार्ड ॲडव्होकेट माधव जाधव यांच्या बाबतीमध्ये कशा प्रकारचं वर्तन त्या ठिकाणी केलं जातंय, अगदी त्यांना म्हणजे बॉडीगार्डला सुद्धा चुटकी वाजवून, पोलिसांना चुटकी वाजवून, हे कोणाच्या जीवावरती हे लोकांनी केलेलं आहे. आणि परत त्यांना मारहाण सुद्धा केली आणि या प्रकाराचा फटका महायुतीला <clears throat> बीड जिल्ह्यातल्या इतर पाचही मतदारसंघात बसलाय. आम्ही 10-10, 5-5 हजार मतं आमचे कमी झाले. हा जो प्रकार झालता तो त्याच दिवशी व्हायरल झाला होता. ॲक्च्युअल तत्कालीन SPंनी, कलेक्टरांनी लगेच त्याच्यावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, परंतु 82 दिवस उजाडलेत. हे चुटक्या वाजवणारे, हे पिस्तोलवाले, हे गुंडाडं जे आहेत, हे सगळेच्या सगळे जेलमध्ये गेले पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया धनंजय मुंडे यांच्या विरोधात चांगलाच आवाज उठवला आहे. तर सुरेश धस यांनी देखील या व्हिडिओवरती आता प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी डायरेक्ट म्हटलं आहे, या गुंडाळांना मागेच अटक व्हायला होती, परंतु 82 दिवसांनी पोलिसांना आता जाग आली आहे. वारंवार धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि कैलास फड यांचं कनेक्शन हे समोर येताना दिसत आहे. तर कैलास फड यांचा मुलगा निखिल फड याच्यावरती देखील आता गंभीर आरोप केले जात आहेत आणि त्याच्यावरती देखील गुन्हा हा झाला आहे. तर मंडळी, वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांनी बीड जिल्ह्यामध्ये कशी दहशत माजवली होती आणि धनंजय मुंडे मंत्री असताना काय काय करत होते हे सर्व महाराष्ट्रांनी बघितलं आहे. परंतु आता परळी या मतदारसंघामध्ये खरोखरच फेर निवडणूक होईल की नाही ह्याच्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. परंतु मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.